नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत, दिव्यांग पेन्शन असेल, वृद्धापकाळ पेन्शन असेल, विधवा पेन्स पेन्शन असेल, तर ऑगस्ट महिन्याच्या पेन्शन संदर्भात अनेक लाभार्थी प्रतीक्षेत आहेत. तर त्यांची प्रतीक्षा संपणार आहे. कालपासून जे पोर्टल आहे लाभ वितरणासाठी बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नवीन नोंदणी बंद करण्यात आलेली आहे. त्यानंतर कागदपत्रे अपडेट ऑनबोर्ड घेण्याचे पद प्रोसेस देखील बंद करण्यात आली आहे. तर याचं एकमेव कारण म्हणजेच की जो लाभ वितरण आहे तो लाभ वितरण सुरू झालेला आहे. आज सकाळी दहा वाजेपर्यंत ही डी बी टी बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांना आज संध्याकाळपर्यंत जी पेन्शन आहे ती त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा केले जाणार आहे. दिव्यांगांना वाढीव पेन्शन सध्या तरी येणार नाही आहे आणि जे अतिरिक्त म्हणजेच मागील काही महिन्याची जी थकीत पेन्शन आहे त्याच्या देखील प्रतीक्षेत लाभार्थी आहेत. तर सध्या तरी ती जमा होण्यासंदर्भात माहिती नाही आहे, पण ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये तुम्हाला आज मिळण्याची शक्यता जास्त आहे. पोर्टल देखील बिझी आहे, त्यामुळे लवकरच तुमचा जो लाभ आहे तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये आज जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे आजची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.